हा कडीपत्ता आहे बरं का, स्वच्छ धुवून मी की नाही मिठाच्या पाण्यात हे अर्धा तासासाठी भिजत घातला होता. त्यातनं काढून चांगल्या पाण्यात धुवून मी स्वच्छ वाळवून घेतली पाण्यात बरं का कडीपत्त्याची. गॅस मंद करायचा बरं का, आणि एकदम हलक्या हातावर हे सगळं शालो फ्राय करून घ्यायचं. हा कडीपत्ता मी पुढं 2 महिने फोडणीसाठी वापरू शकतो मी, भाजी, आमटी किंवा तुम्ही ही चटणी पण बनवू शकता. असा जर कडीपत्ता ठेवला बिन फ्रीजचा तर तो राहत नाही, काळा पडतोय किंवा पानं तिची कुजून जातात. हे गावाकडे आलेला कडीपत्ता आहे, आमच्या शेतातल्या झाडाचा. असं न करपवता अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा, शालो फ्राय करायचा. तर साठवणीचा कडीपत्ता एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यात घालून परत धुवून ते वाळवा. वाळवून झालं की त्याला स्वच्छ म्हणजे पाणी नाही ह्याची खात्री करून मग हे असं शालो फ्राय करून 2 महिने आरामशीर तुमचा हे कडीपत्ता जाऊ शकतोय. ह्याच कडीपत्त्याची आपण चटणी पण करणार आहे बरं का, ती रेसिपी मी तुम्हाला दाखवेन. तुम्हाला माझे हे कशी वाटली आयडिया ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. साधारणपणे असा कलर आला की हे काढायचं. अगदी थोडं तेल, एकदम थोडं तेल टाकायचं.
परत असं मंद गॅसवर हे पण भाजून घ्यायचं बरं का. आता हे तिसऱ्यांदा मी हे पण असंच शॅलो फ्राय करून घेते. आणि हे जे डंडल असतात ह्या सगळ्या मिक्सरला बारीक करून हे खोबरेल तेलात तुम्ही जर मिक्स करून डोक्याला लावला तर डॅन्ड्रफ म्हणा, केसाची वाढ अतिशय उत्तम रीती होते बरं का. सगळे डंडल मी काढून ठेवले ह्याच्या, ते केसासाठी अतिशय उत्तम आहे. कलौंजी म्हणजे कांद्याचं बी ते सगळं घालून खोबरेल तेलात उकळायचं.
असा हा कडीपत्ता चा आवाज तुम्ही ऐकू शकता. असा हा शालो फ्राय करून असा ठेवायचा, त्याला 2 महिने काय होत नाही. एकदा हे माझ्या पद्धतीने करून मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हा साठवणीचा कडीपत्ता. जर कडक ऊन असेल तर मिठाच्या पाण्यात कडीपत्ता सगळा पानं पानं काढून कनी धुयाचा, 20 मिनिटं भिजत टाकायची मिठाच्या पाण्यात. नंतर ते स्वच्छ पाण्यात धुवून कनी चांगलं पातळ पसरायचा कॉटनच्या साडीवर. 2 दिवस उन्हात ठेवला तरी पण तो कडीपत्ता वर्षभर टिकतो बरं का. पण आता पावसाळा आहे, पावसाळ्यात मग कडीपत्ता टिकवायचं एकच पद्धत आहे, म्हणजे हे असं शालो फ्राय करायचं. थोडंसं तेल घालून मस्तपैकी असं थोडंसं कडक असं करून ठेवायचं. धन्यवाद.